लग्नातील वरातीत अनेक तरुण मंडळी डान्स करतात आणि पाहता पाहता ते जोरदार व्हायरल होतात. सध्या मात्र एका आजीच्या डान्सची जोरदार चर्चा सोशल मीडियावर होत असून तो व्हिडिओ चांगलाच धुमाकूळ घालत आहे. व्हिडिओ काय तो पुढे बघा आणि अशाच व्हायरल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एखादं लग्न असले की तरुण मंडळींना भरपूर जोश येतो आणि ते नेक्स्ट लेवल डान्स करतात. पण सदर व्हिडिओत मात्र चक्क एका आजीने सर्वांना डान्समध्ये फेल केला असून तिचा नेक्स्ट लेवल डान्स प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे.
बड़ी मुश्किल में है मन सजन अब क्या करूं, सजन अब क्या करूं, दिल लगता नहीं तेरे बिन सजन.
आतापर्यंत पन्नास लाखाहून अधिक लोकांनी या व्हिडिओला बघितलं तर एक लाखाहून जास्त लोकांनी त्याला लाईक केलेला आहे. हा डान्सचा व्हिडिओ पाहून अनेक गमतीदार प्रतिक्रिया देखील लोकांनी दिल्या आहेत. एक व्यक्ती म्हणतो, आजीने डान्स करताना नेमकं कोणतं टॉनिक घेतलं होतं, तर दुसरा म्हणतो, ये तो टाळका ज्वारी का कमाल आहे. या आजीच्या डान्सबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटते ते कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.